नमस्कार, मी Anuradha Tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पांचं आगमन घरामध्ये झालं की सकाळ संध्याकाळ आपल्याला काय काय खिरापती करायच्या याचा अगदी मोठा प्रश्न पडलेला असतो. खरं म्हणजे प्रश्न नाही म्हणता येणार बरं का, काय काय नवीन आपण गणपती बाप्पांना देऊ शकू याचा विचार आपण करत असतो. काहीतरी वेगळं द्यावं असं वाटतं की नाही. मोदकाचे तर तुम्ही अनेक प्रकार करता, म्हणजे उकडीचे मोदक आहेत, तळणीचे मोदक आहेत, पुरणाचे मोदक आहेत, खव्याचे, चॉकलेटचे, जे जे करण्यासारखे आहेत त्या सगळ्या मोदकांचा गणपती बाप्पांना आपण नैवेद्य दाखवतच असतो. परंतु ह्या व्यतिरिक्त सुद्धा काही असे काही एक दोन तीन पदार्थ आहेत की त्यांचा नैवेद्य पूर्वीपासून गणपती बाप्पाला दाखवला जातो. म्हणजे माझी आई त्यावेळेला जे करत होते त्यातलाच एक पदार्थ आज आपण बघणार आहोत, तो म्हणजे मुगाच्या डाळीचा तडका किंवा तडकी मुगाची डाळ असं पूर्वी म्हटलं जायचं. अतिशय करायला सोपी आहे, संध्याकाळी झटपट होणारी आहे. मुख्य म्हणजे संध्याकाळच्या वेळेला आरतीला सगळेजण येतात की नाही, त्यावेळेला हातावर किंवा छोट्याशा द्रोणामध्ये द्यायला ही खिरापत अगदी योग्य आहे आणि सगळ्यांना आवडते सुद्धा. करायला सोपी, झटपट होणारी, चवदार अशी मुगाची खिरापत म्हणजेच तडकी डाळ कशी करायची ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. चला तर मग जाऊया स्वयंपाकघरात. आता मुगाची तडकी डाळ आपण खिरापती करता करणार होतो की नाही, त्याच्याकरता काय काय जिन्नस लागतात ते बघायला पाहिजे. अगदी सोपे घरातले नेहमीचे जिन्नस आहेत. आता याच्याकरता आपल्याला लागणार आहे मुगाची डाळ. ती साधारण एक तीन चार तास भिजवून ठेवली तरी सुद्धा पुष्कळ होते. घरामध्ये आठ दहा लोकं असतील तर हातावर खिरापत देण्याकरता जर आपण मुगाची डाळ घेणार असू तर ती एक दीड वाटी मुगाची डाळ आपल्याला भरपूर होते. मुगाच्या डाळीशिवाय आपल्याला मिरची लागणार आहे, कढीपत्ता, आलं आणि नेहमीचं फोडणीचं सामान आहे की नाही, अगदी घरातल्याचे की नाही पदार्थ. आता आपण मुगाची तडकी डाळ करतो, त्याच्याकरता पहिल्यांदा थोडंसं तेल घालून घेऊया. मुगाची तडकी डाळ करायला अगदी सोपी आहे आणि मुख्य म्हणजे काय आहे की पौष्टिक आहे. गणपती बाप्पाला नैवेद्याला ज्या खिरापती करतो की नाही आपण, ते सगळे पौष्टिक आणि सात्विक असावेत. म्हणजे मग ते सगळ्या मुलांना किंवा मोठ्या माणसांना सुद्धा त्याचा शरीराला आणि एकंदर आपल्या पुढच्या आरोग्याकरता त्याचा छान उपयोग होतो. आपलं तेल तापलंय, गॅस लहान करायचा आणि त्याच्यामध्ये आपण जिरे घालूयात, थोडीशी मोहरी. आपण आता एक वाटीच फक्त मुगाची डाळ भिजवली, कारण आपण सहा सात जणच आपल्याकडे आज खिरापतीला आहे. पण जरी आज आपण खिरापतीला ही डाळ करत असू तरी इतर वेळेला सुद्धा दुपारच्या वेळी खायला सुद्धा ही डाळ करायला हरकत नाही. तर आपली मोहरी तडतडली, आपण त्याच्यात थोडा हिंग, थोडीशी हळद, कढीपत्ता, थोड्याशा मिरच्या घालूया. मिरच्यांचं प्रमाण आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. थोडा मिरच्यांचा कच्चेपणा कमी व्हायला पाहिजे बरं का. नेहमी लक्षात ठेवावं की मिरच्या घातल्या ना की लागली त्याच्यात पाणी घालू नये, नाहीतर मग शिजलेल्या मिरच्या, वाफवलेल्या मिरच्या, परतलेल्या मिरच्या या सगळ्यांचा स्वाद हा नेहमी वेगळा येतो. आता आपल्या परतून झाल्यात, त्याच्यात आपण ही भिजवलेली मुगाची डाळ घालणार आहोत. त्यातलं पाणी आपण सगळं काढून घेणार आहोत बरं का. हळद घालताना सुद्धा खूप घालायची नाही, नाहीतर मग जो मुगाच्या डाळीचा जो छान रंग आहे ना तो थोडासा कमी होतो. त्यामुळे हळद बेताची घालायची, लाल तिखट पण आपण घालायचं नाही, नाहीतर मग रंग बदलला जाईल. थोडासा गॅस मी मोठा केला. आपण डाळ हलवून घेऊयात. त्याच्यात दोन चमचे सुकं खोबरं घातलंय, भाजून वगैरे काही घेतलं नाहीये, नुसतंच घातलंय. आणि थोडंसं आपण याच्यामध्ये आलं घालणार आहोत. आलं आपण फोडणीत घातलं थोडंसं तरी चालतं, आलं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालू शकतं. आपली डाळ परतून झाली आहे. आता याच्यात आपण थोडंसं पाणी घालूयात. अंदाजे अर्धी वाटी आपण पाणी घातलंय. गॅस आता लहान करणार आणि आपण याच्यात झाकण ठेवून आपली डाळ शिजवून घेणार. गॅस मात्र लहान करायचा बरं का. मोजून तीन चार मिनिटांमध्ये आपली डाळ शिजली जाईल. एक तीन चार मिनिटं झालेत, आपल्या बहुतेक डाळीला वाफ आली असेल, आपण बघूयात बरं का. पाणी सगळं आटलेलं आहे, डाळ पण आपली चांगली फुललेली आहे. आपण एक वाटीच मुगाच्या डाळीचं केलंय हो की नाही, म्हणजे ही आपल्याला साधारण एक पाच सहा लोकांना हातावर देण्या इतकी पुरेल. परंतु ही इतकी छान लागते की संध्याकाळी जेवणात सुद्धा घरच्या मंडळींना आवडेल. त्यामुळे दोन वाट्याची करायला काहीच हरकत नाही. आता याच्यात आपण कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, आवडत असेल तर थोडंसं लिंबू पिळलं तरी चालू शकतं. आपली डाळ झालेली आहे. आता याच्यावर आपण फक्त झाकण ठेवणार आणि गॅस खालचा बंद करणार, म्हणजे एवढ्या वाफेवर आपली डाळ आणखीन छान मोकळी होईल. आणि ही डाळ गारच चांगली लागते बरं का, म्हणजे नैवेद्य दाखवताना पुन्हा गरम बिरम करायची अजिबात गरज नाही. तीन चार वाजता जेव्हा आपल्याला सवड होईल तेव्हा करून ठेवली तरी सुद्धा चालू शकते. आपली मुगाची तडकी डाळ तयार झाली. कशी वाटली तुम्हाला ही खिरापत?
सोपी आहे की नाही? आणि मुख्य म्हणजे आवडेल याची मला गॅरंटी आहे. यावेळेला गणपती बाप्पाला एखाद्या दिवशी नक्की खिरापत करा आणि मुख्य म्हणजे सगळ्यांना आवडली का नाही ते मला नक्की अभिप्रायामध्ये कळवायला विसरू नका. अशा छान छान सोप्या पारंपरिक आणि चवदार रेसिपी बघण्याकरता आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अनुराधा चॅनल हे घरातील सगळ्यांसाठी आणि सगळ्यांच्या घरासाठी असं हे चॅनल आहे. धन्यवाद.